बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुळ्याचा लोकशा नावा साठांचा महात्मा ज्योतिबा फुलांचा अब्दुल कलामांचा वीर राहुजी वस्ताद साळवांचा छत्रपती संभाजी महाराजांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कामगार नेते आदरणीय शिवाजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुनम गेट सोलापूर या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते सभासद सोमनाथ रघुनाथ पवार यांची मुलगी मोहोर या ठिकाणी दिली ते होती ते कित्येक दिवस हॉस्पिटलमध्ये अॅडमिट होते सोमनाथ पवार यांच्या मुलीला घरामध्ये गुप्त धन याच्यासाठी तिचा बळी दिलेला आहे ती पहिल्या वेळेस गरोदर होती त्यावेळेस सुद्धा तिचं मूल त्या बळीसाठी पाडलेला आहे असा त्यांचा त्यांच्या वडिलांचा आरोप आहे त्यांच्या वडिलांनी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडं एक तक्रारी अर्ज दिलेला आहे तसेच याबाबत पक्षाच्या वतीनं दोनदा आंदोलन झालेले आहेत मोहोळ पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे अधिकारी पाटील यांनी सदर प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलाय परंतु राजकीय दृष्टी आर्थिक हव्यापुटी या दोन्ही अधिकाऱ्यांनी आरोपींना मोकळं सोडले हे रिपब्लिकन पक्षाचे नेते शिवाजी बनसोडे मी स्वतः महाराष्ट्राचा प्रभारी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासन सांगू इच्छितो की सोमनाथ पवार यांच्या मुलीला ज्या पद्धतीने मारले गेले तसे ज्या हॉस्पिटल मध्ये होते त्या ठिकाणी सुद्धा योग्य ते उपचार त्या ठिकाणी दिला गेला नाही डॉक्टर प्रशासनाने तिच्या सासरकडच्या मंडळीला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आज सुभाष बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आयोजित केलेलं आहे परंतु सोमनाथ पवार यांच्या मुलीला जरी न्याय नाही मिळाला किंवा ऍडिशनल जे काही कलम वाढव पोलिसांनी यासाठी आम्ही पत्र व्यवहार केला आहे तसेच आम्ही आरोपींचे नाव बी दिलेली आहे ती एस्ट्रा त्याबाबत बी त्यांनी सखोल चौकशी करून कारवाई करून त्यांना अटक करावं अन्यथा पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर ग्रामीण जर आम्हाला न्याय नाही भेटला तर यांच्या शासकीय निवासस्थाना पक्षाच्या वतीनं त्रिव स्वरूपाच जनआंदोलन सोडलं जाईल हे सोलापूर ग्रामीण पोलीस मधील अधिकारी कर्मचारी तसेच मोहोळ पोलीस स्टेशन मधील प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे तपास अधिकारी पाटील यांनी घ्यावे जय भीम जय महाराष्ट्र जय लवजी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मुंबई मंत्रालय अतिरिक्त गृह सचिव ग्रह विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे तसेच पोलीस महासंचालक मुंबई यांच्याकडे तक्रारी अर्ज दिलेला आहे तसेच आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सुद्धा या विरोधात तक्रार दिलेली कडक शासन व्हावं म्हणून तरी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती आहे की त्यांनी संबंधित आरोपीवर कडक शासन करावं तसेच जे कोणी तपास अधिकारी असतील किंवा वरिष्ठ असतील त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई करावी ही विनंती अन्यथा आम्ही आमच्या जे अध्यक्ष आहेत वसंतदादा देडे यांनी सांगितलेलं आहे की तीव्र स्वरूपात आम्ही पोलीस अधीक्षक यांच्या शासकीय निवासस्थानी आम्ही जनआंदोलन सोडू एवढंच बोलतो जय भीम जय लोकजे जय भारत